तुमच्या गावात ती घडलेली घटना काय होती? त्या दिवशी कल्याण काळे या गावडी दारफळच्या उपसरपंचानं तुमच्या गावाला ती मदत केली.
नमस्कार, मी विशाल शिंदे, राहणार पडसाळी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. आमच्या गावामध्ये एक मुस्लिम बांधवाच्या मुलाने, तो त्याचे वय 16 वय आहे, घरातील कारकोळ कारणामुळे त्याने विष प्राशन केले होते. त्या मुलाचे नाव रेहान शेख आहे आणि अर्ध्या तासानंतर आईवडिलांना कळाले की आपल्या मुलाने विष प्राशन केलेले आहे, आणि त्याला तातडीनं वडाळा ग्रामीण रुग्णालय येथे हजर करण्यात आले. पण तिथून सोलापूरला नेण्याची सोय होत नसल्यामुळे ॲम्ब्युलन्सला कॉल केला होता, पण ॲम्ब्युलन्सला येण्यासाठी वेळ लागत असल्यामुळे आमच्या गावचे सरपंच श्री समाधान रोकडे यांनी दारफळगावचे उपसरपंच कल्याण काळे यांना एक कॉल केला आणि त्यांना घडलेल्या घटनेची माहिती सांगितली. मोजून 5 मिनिटांमध्ये कल्याण काळे यांनी दारफळमधून वडाळा ग्रामीण रुग्णालय येथे आले आणि तिथून न कोणताही विचार करता सोलापूरला अवघ्या 18 मिनिटात आपले इनोव्हा घेऊन एका मुलाचे प्राण वाचवलेले आहे. आणि असाच एक 6 महिन्यापूर्वी आमच्या गावामध्ये किस्सा घडला होता. एक महिला मयत झाली होती आणि मयत झाल्यानंतर ते ॲम्ब्युलन्सला फोन केल्यानंतर ॲम्ब्युलन्स त्याही वेळेस जागेवर नसल्यामुळे आम्ही गावातून एक गाडी बोलवली. तो मृतदेह नेण्यासाठी गावातल्या गाडी मालकाने नकार दिला, पण कल्याण काळे हे सोलापूरला गेले असता आमच्या गावचे सदस्य अजितबाबा सिरसट यांनी त्यांना कॉल केला आणि माहिती सांगितली की असं असं झालंय भाईजान. तर भाईजाननी त्यांचं काम सोडून ग्रामीण रुग्णालय वडाळा येथे येऊन आपल्या इनोव्हा गाडीमध्ये मृतदेह घेऊन येऊन पडसाळी गावामध्ये पोच केला. आणि भाईजानला एकच विनंती आहे, असेच उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये आपण काम करावे.
भाईजानबद्दल तुम्हाला काय वाटते? भाईजान असे अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी अपघात होतात त्या ठिकाणी ते मदत करतात, यावर तुम्हाला काय वाटतं?
भाईजान एक असे नेतृत्व आहे ज्या ठिकाणी त्यांना कल्पना सुचते. भाईजानचा मोठा परिचय आहे. कोणीही कॉल केल्यानंतर भाईजान अपघात झालेल्या ठिकाणी जातात आणि कोणताही विचार न करता उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये आपली इनोव्हा ही ॲम्ब्युलन्स नावाने 9696 ही गाडी उपचारासाठी कुठेही घेऊन जातात.